पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरामधून ओबीसी पुरुष राखीव जागेत महाविकास आघाडीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे स्वतःच्या आणि कुटुंबांची जाणून बुजून बदनामी केल्याचा गंभीर आरोप निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सचिव ॲडवोकेट प्रसाद कोदरे यांनी केला आहे हडपसर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना अॅडव्होकेट प्रसाद कोदरे यांनी ॲडवोकेट कृपाल पलुसकर यांच्यावर सरळ आरोप करताना म्हटलंय की निसर्ग संस्थेत आमच्याकडून गैरव्यवहार झाल्याचा आरोप पूर्णपणे खोटे आहेत प्रत्यक्षात संस्थेत आर्थिक व्यवहार कृपाल पलुसकर आणि त्यांच्या मायलेखांनी केला असून संस्थेच्या निधीतून जागा खरेदी करणे घर बांधणे आणि कार घेणे असे प्रकार त्यांच्या बाजूने झाले आहेत खोट्या प्रकरणात अटकपूर्व जामीन कोदरे म्हणाले आमच्यावर दाखल केलेल्या खोट्या गुणांमध्ये न्यायालयाने आम्हाला अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे आमची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही पालिकेच्या निवडणुकीत मी प्रभाग पंधरा मधून इच्छुक असून आरक्षण जाहीर होताच माझी प्रतिमा धुळीस मिळवण्यासाठी हा खोटारडेपणा करण्यात आलाय पलुस्कर यांच्यावरही प्रलंबित खटले पत्रकार परिषदेत पुढे बोलताना त्यांनी उघड केलं कॅडव्होकेट कृपाल पलुसकर यांच्यावर चिपळूण न्यायालयात त्यांच्या मयत पत्नीच्या प्रकरणातही खोटी माहिती दिल्याचा आरोप प्रलंबित आहेत कायदेशीर लढ्याची घोषणा या संदर्भात ॲडव्होकेट विक्रम पाटील म्हणाले गुन्हा दाखल झाला म्हणजे ते गुन्हेगार ठरत नाहीत दोन दिवसात प्रसाद कोदरे यांना अटकपूर्व जामीन मंजूर झाला आहे आम्ही हा मुद्दा कायदेशीर मार्गाने लढणार आहोत तर ॲडव्होकेट प्रकाश राठोड म्हणाले निसर्ग बहुद्देश सेवाभावी संस्थेतील खरे गैरव्यवहार पलुसकर यांनी केले आहेत या संदर्भात धर्मदाय आयुक्त कार्यालय येथे पूर्व परवानगी अर्ज दाखल केला आहे गुन्हा नोंद करण्यासंदर्भात कायदेशीर लढाई सुरू आहे आणि सर्व पुरावे सादर करून सत्य समोर आणू नमस्कार मी ऍडव्होकेट प्रसाद सुभाष खोद्रे निसर्ग बोधे सेवाई संस्थेचा ट्रस्टी आहे काल माझ्यावरती जे आरोप झालेले आहे त्या संदर्भामध्ये मी आज या प्रेस कॉन्फरन्स आयोजन केलेलं आहे सन दोन हजार ची गोष्ट आहे निसर्ग बौद्ध सेवाभावी संस्था ही माझ्या वडिलांनी स्थापन केलेली आहे मी आणि जो कृपाल कृष्णराव पोलुसकर आहे आम्ही एक मित्र होतो आणि पुढे काहीतरी वेगळं करायची इच्छा होती म्हणून आपण आम्ही दोघांनी मिळून निसर्ग बौद्ध सेवभावी हो संस्थेमध्ये शैक्षणिक संस्था चालू करायचं ठरवलं तो दोन हजार सोळा मध्ये माझ्या घरामधली जी नावं होती ती कमी करून त्यांच्या घरातली पाच मेंबर आणि आमच्या घरामध्ये फक्त राहिले त्याच्यानंतर आम्ही केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट ह्या नावाने एक कॉलेज इन्स्टिट्यूट स्थापन केलं आणि त्याची मान्यता आम्ही निसर्ग बोज सेवा संस्था हे त्याचं मान्यतेच पत्र आहे तसंच महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास संस्था यांनी पण आम्हाला निसर्ग बोध सेवा संस्थेचं से केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट म्हणून मान्यता दिलेली आहे तर एकंदर पाहता हा सगळा जो माझ्यावरती आरोप झालेला आहे त्या आरोपामधनं एक एवढं एक सिद्ध होत की कृपाल कृष्णराव पलुसकर हा व्यक्ती किती खोटारडा आहे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला इथं आज प्रेस करत आहे दोन हजार वीस ची गोष्ट आहे जेव्हा भारतामध्ये लॉकडाऊन पडलो होत त्यावेळेस लोकांना खायचे प्रश्न होते पगार भेटत नव्हता नोकऱ्या जात होत अशा वेळेस कृपाल पोलुसकर यांनी त्यांची आई ललिता कृष्णराव पोलुसकर यांच्या नावे मांजरीमध्ये दीडगुंठा जागा घेतली आणि ती जागा घेतल्यानंतर त्यांनी त्या ते जागेवरती लॉकडाऊन मध्येच एक आलिशान घर बांधलं चीन मध्ये आलिशान युक्त असं घर बांधलेलं आहे कसं पाहता लॉकडाऊन मध्ये लोकांकडे पैसा नव्हता तर हा पैसा एवढा यांच्याकडे आला कुठून या संदर्भात मी त्याच्याकडे जेव्हा विचारणा केली तर त्यांनी उडवाउडूची उत्तरं दिली मी जेव्हा ऍक्सिडेंट झाल्यानंतर दोन हजार एकवीस ला परत संस्थेमध्ये जॉईन झालो तर त्याच्यामधनं मला असं एक कळालं की संस्थेचा पैशाचा कुठेतरी अपार झालेला आहे त्या संदर्भात मी त्याला एक लेखी उत्तर मागण्यासाठी एक अर्ज केला की बाबा संस्थेचा पैसा गेला पुढं याच मला उत्तर तू दे त्यांनी मला या लेखी अर्जाला कोणते उत्तर आजपर्यंत दिलेले नाही नंतर पैशाच्या अपरणा संदर्भामध्ये मी इन्कम टॅक्स ऑफिसरला दोन हजार मार्च दोन हजार बावीस रोजी एक तक्रार पत्र दिलेलं आहे आणि मी त्याच्या फॉलोअप मध्ये आहे ते आठ ते दहा दिवसामध्ये इन्कम टॅक्स त्या पद्धतीने कारवाई करेल अशी मला खात्री आहे तसं पाहता आज जो काही आरोप माझ्यावरती केलेला आहे मी त्या आरोपा संदर्भामध्ये दोन हजार बावीस सालीच मेहरबान धर्मदा आयुक्त औरंगाबाद येथे सेक्शन एटी थ्री अंतर्गत कृपाल कृष्णराव पलुसकर ह्याच्यावरती गुन्हा होण्यासाठी अर्ज केलेला आहे त्या अर्जामध्ये पलुसकर यांचं असं म्हणणं की हा अर्ज चालवण्याचा अधिकार धर्मदा आयुक्त ह्या कोर्टाला नाही अधिकार हा आहे त्यामुळे धर्मदा आयुक्तांनी त्यांचा होता आणि तो नामंजूर केलेला अर्ज तो पुढे हायकोर्टामध्ये गेलेला आहे की हा अर्ज मंजूर करू नये म्हणून पण एकंदर सगळं पाहता ह्या सगळ्या गोष्टी कायदेशीर होत असताना एक सुडबुद्धीनी त्यांनी माझ्यावरती एकशे छप्पन तीन अंतर्गत बेकायदेशीर दे एफ आय आर नोंदवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि तो तो प्रयत्न त्याचा सक्सेस झाला जरी असेल तरी पण मला न्यायालयाने दोन ते तीन दिवसामध्ये जमानत दिलेली आहे तसे पाहता दोन हजार लॉकडाऊन मध्ये जो काही लोकांना जो प्रश्न होता सगळा त्याच्यामध्ये लोकांकडे पैसे नव्हते काय नव्हते पण ह्या पोलिसकर कुटुंबानी त्याच्या बायको विरुद्ध किंवा त्याच्या बायकोनी त्यांच्या विरुद्ध जी केस लावली होती चिपळूणच्या कोर्टामध्ये डी व्ही साठी तर त्याचा एक अफिडेव्हिट आहे आहे लायबिलिटीच तर त्याच्यामध्ये जो कृपाल कृष्णराव पोलुसकर तो क्लिअर कट म्हणतोय की डेपेंडंट इज नॉट वर्किंग एनिवेअर तो कुठेही कामाला नाहीये ही जॉबलेस तो जॉबलेस आहे नाव ही इज अ हेल्पिंग मेंबर मॅनेजमेंट इन चॅरिटेबल इन्स्टिट्यूट निसर्ग बौद्ध सेवा हो संस्था अंडर केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटसर ही गेटिंग ऑफ पर मंथ अन बुक मेंटेन म्हणजे जेव्हा त्याला बायकोवरती मेंटेन्सची केस चालू होती त्यावेळेस तो म्हणतोय की मी कुठं कामाला नाहीये आणि मी निसर्ग बौद्ध सेवेमध्ये हो एक हेल्पर म्हणून काम करतोय आणि ही संस्था प्रसाद कोदरे व सुभाष कोदरे यांची आहे नमस्कार मी ऍडव्होकेट प्रकाश राठोड माझ्या आशिलांवरती कृपाल पालुसकर यांनी जे एकशे अंतर्गत एफ आय आर दाखल करण्याचे जे आदेश घेतलेले आहेत ते अत्यंत चुकीचे आणि पद्धतीने घेतलेले आहे संस्थेच्या कोणत्याही प्रकरणामध्ये मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीशे पन्नास प्रमाणे कलम त्र्याऐंशी अन्वे जॉईंट चॅरिटी कमिशनर किंवा चॅरिटी कमिशनर यांची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक असते परंतु ह्या प्रकरणामध्ये झालेले हे जे एफ आय आर आहे अत्यंत सूडबुद्धीने झालेले एफ आय आर आहे आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने कोर्टापुढे आपण जर एकंदरीत पाहिलं यांनी दाखल केलेला जो गुन्हा आहे हा माझा जे अशील आहे यांची जी राजकीय या, आणि सामाजिक प्रतिष्ठा आहे त्यावरती वार करण्याचा हा एक प्रयत्न आहे याच्यामध्ये मात्र गुन्हा दाखल झाला म्हणजे तो आरोपी होतो असं नाहीये जिल्हा व सत्र न्यायालय औरंगाबाद यांनी माझ्या आशिलांना दोन दिवसात अटकपूर्व जामीन दिलेला आहे त्यांच्याकडून कोणतीही वस्तू रिकव्हर करायची नाही त्यांना ताब्यात घेण्याची गरज नाही आणि हा जो काही वाद आहे हा सुटबुद्धीने केलेला आहे असं एकंदरीत कोर्टाने रिजनिंग दिलेलं आहे म्हणजे जो चढावडीने सातत्याने राजकीय कारकीर्द करू इच्छितो अशा उमेदवाराला पायमल्ली करण्याचा किंवा पाडण्याचा एक प्रयत्न आहे हे सगळे आरोप जे ते खोटे आहेत आम्ही शहानिशा करू आणि कोर्टाकडे याच्या विरुद्ध नक्कीच जात मागू अफिडेव्हिट आहे आणि हे खरेदी खत त्यांनी जे केलेलं आहे ते, के ते खरेदी खत दोन हजार वीस ह्याच्यामधनं क्लिअर कट घोळ असा निर्माण होतो की वीस साली तू जागा घ्यायला तुझ्याकडे पैसे पण बायकोला पैसे द्यायला तुझ्याकडे पैसे नाहीये आणि ह्याच्या व्यक्ती अजून एक खोटेपणा मी त्याला सांगतो तो जो म्हणतोय की संस्था नवनिसर्ग संस्था स्थापन केलेली नाही हे त्याला माहितच नाहीये ती संस्था बनावट आहे जर ती संस्था बनावट असेल तर दहा आठ दोन हजार एकवीस रोजी जे संस्थेचं ऑडिट आहे नवनिसर्ग नावाचं त्या ऑडिट मध्ये त्यांनी चॅरिटी कमिशनर प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे आणि त्यांनी स्वतः जाऊन तिथं ते ऑडिट जमा केलेलं आहे पाचशे रुपयाच्या दंडा म्हणजे हा माणूस हे पण मान्य करत नाही की खोट किती बोलावं ह्याच्यावरती पण त्याला एक ताळमेळ मिळेल म्हणणं दिसून येत नाही ह्याच्यानंतर एक अजून एक मुद्दा महत्वाचा पाहता माझ्या लक्षात आलं की आपल्या संस्थेचा पैसा अर्थ झालेला आहे परंतु आपल्या संस्थेचा पैसा गेला पुढं तर ते बघण्यासाठी मी मला दोन तीन लोकांनी सांगितलं तुमच्या संस्थेचा पैसा इकडे तिकडे गेलेला आहे त्या संदर्भात मी थोडीशी इन्क्वायरी केली तर क्लिअर कट मला दिसलं की त्यांनी एक डॉक्टर केटी पुरुष चॅरिटेबल ट्रस्ट नावाची काहीतरी एक नवीन संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेच्या अंडर के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट असं दाखवलं पण तसं पाहता केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट गव्हर्नमेंटच्या नियमानुसार मान्यतेनुसार ती निसर्ग बोजे आहे। निसर्ग संस्थेची आहे सगळा पैसा त्यांनी डॉक्टर केटी पोलुसकर ह्या नावाने चॅरिटेबल ट्रस्टच्या नावाने त्यांनी आभार केलेला आहे मला एकच सांगण्या म्हणणं पैशाचा आभार कोणी केला हे मी के आता कागदोपत्री तुम्हाला सांगितलेलंच आहे तसेच त्याच्यावरती सेक्शन एटी थ्री अंतर्गत केस चालू त्याच्यावरती करोड रुपयाचा आभार करण्याची केस मी दावा करतोय जो माणूस तीस मांजरी रात जा जा जो ते पस्तीस वर्षी भाड्याच्या घरात राहत होता लॉकडाऊन मध्ये असा काही चमत्कार झाला त्याच्या घरामध्ये की त्यांनी ते दोन कोटीच घर बांधलंय त्यामुळं माझा असं म्हणणं आहे की त्यांनी जो आरोप केलेला आहे किंवा तो जो आरोप करतोय तो एक सूडबुद्धनी आहे मी एका पक्षाचा एक उमेदवार साठी इच्छुक आहे किंवा एका पक्षाचा मी एक पदाधिकारी आहे त्याचा गैरफायदा घेऊन हा आमच्यावरती हा आरोप करतोय आणि हा आरोप सुडबुद्धीने झालेला आहे ह्याच्यामध्ये माझी इमेज हा प्रभाग पंधरामध्ये खराब करायचं काम हा पुरुष करतोय किंवा त्याची सगळी फॅमिली करते त्याच्यामुळं मी हेच सांगू इच्छितो की अशा भूल थापेला बडी बळी पळू नका आणि मी संविधानाला मानणारा माणूस आहे संविधानानुसार न्याय प्रत्येकाला आहे आणि मी हेच म्हणतोय मला न्यायपालिकेवरती विश्वास आहे आणि न्याय मला नक्की मिळेल आणि पुढे भविष्यामध्ये न्याय मागण्यासाठी मी न्यायपालिकेमध्ये जाणार आहे आणि सत्य मिळव हो येते नमस्कार टी आर एस डेव्हलपर्स मध्ये बारामती विकसित होणाऱ्या या मध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे टी आर एस गोल्ड माइन आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज सुपे पोलीस स्टेशन सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाउंड आणि गेट व त्यासोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा